महायुतीमध्ये भाजपसोबत गेलेल्या पक्षांकडून जनतेला कसल्याही अपेक्षा नसल्या तरी महाविकास आघाडीचे घटक पक्ष असलेल्या तीनही पक्षांनी आपल्या सर्व जागा जाहीर केलेल्या आहेत, परंतु एकाही पक्षानं मुस्लिम समाजाला उमेदवारी दिलेली नाही. या पद्धतीनं महाविकास आघाडीला मुस्लिम समाजाचं मतदान हवे न देऊन लोकप्रतिनिधित्व करण्याची, निवडणूक लढण्याचं आमच्या संवैधानिक अधिकारावर गदा आणण्याचं काम महाविकास आघाडी करत आहे. संविधान वाचवण्याच्या एकीकडे गप्पा असताना इतक्या मोठ्या संख्येनं महाराष्ट्रामध्ये बारा टक्के असलेला अल्पसंख्याक मुस्लिम समाजाला एकही उमेदवारी का देण्यात आली नाही? महाराष्ट्रातल्या सर्व मुस्लिमांनी फक्त यांना मतदान देऊन निवडून आणावं आणि या समाज घटकाचे प्रश्न उचलण्यासाठी, प्रतिनिधित्व करण्यासाठी एकही मुस्लिम उमेदवार यांना न सापडावा. यामुळे महाविकास आघाडी सुद्धा एक कट्टर हिंदुत्ववादी मानसिकता म्हणवणाऱ्या भाजप महायुतीपेक्षा वेगळी नाही आणि vanchitbahujanaghadi एकमेव पक्ष आहे जे तळागाळातील या सर्व समुदायांना, मुस्लिम समुदायांना तीन ते चार लोकसभेच्या जागा या वंचित बहुजन आघाडीनं लोकसभेसाठी दिलेल्या आहेत. महाराष्ट्रातल्या सर्व जनतेला आमचं आव्हान आहे की आपलं अस्तित्व, संवैधानिक अधिकार आणि आपलं प्रतिनिधित्व हे आपल्याला अस्तित्वात आणण्यासाठी त्यांनी वंचित बहुजन आघाडीच्या पाठीशी उभे राहायला पाहिजे.